ग्रँड फिनालेला तुम्ही जेव्हा केदार सरांनी अनाऊन्स केलं तेव्हा त्या मंचावर होतात आणि आज six months down the line सूरजचा फिल्मचा ट्रेलर लॉन्च होतोय आणि तो तुमच्या हस्ते होतोय. नक्कीच काय वाटतंय आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं म्हणजे बिग बॉसची जेव्हा सुरुवात झाली, बिग बॉसची जर्नी आणि तो प्रवास माझ्यासाठीही पहिला प्रवास होता, सूरजसाठी सुद्धा तो पहिलाच प्रवास होता आणि केदार भाऊंसाठी सुद्धा तो पहिलाच प्रवास होता. आणि मला आठवतंय तिसरा का चौथा आठवडा होता आणि आम्ही नेहमीच, मी, केदार भाऊ, केतन, आम्ही सगळे मिळून ब्रेनस्टॉर्म करायचो रोज, काय घडलंय, काय होत आहे, कुठं चालला आहे प्रवास. आणि तिसऱ्या आठवड्यात मला केदार भाऊ म्हणाले की भाऊ, सूरज बरोबर एक पिक्चर काढावं असं वाटतं मला. हे माहीत नव्हतं की सूरज चौथ्या आठवड्यात बाहेर जाणार आहे का पाचव्या आठवड्यात बाहेर जाणार आहे, पण त्यांची कमिटमेंट ही तिसऱ्या आठवड्यात होती, कारण त्यांनी त्यावेळेस सूरजचा प्रवास पाहिला, तो कसा व्यक्ती होता, तो काय बोलत होता तिथे. आणि मला वाटतं की बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की सूरज बिग बॉस जिंकल्यामुळे त्यांनी ते विजेते ठरल्यानंतर हा चित्रपट बनला असेल, पण असं नाही आहे आणि याचा मी साक्षीदार आहे की तिसऱ्या आठवड्यात, आणि मला म्हणाले की सूरज चौथ्या आठवड्यात बाहेर जाऊ द्या का पाचव्या आठवड्यात बाहेर जाऊ द्या, सूरज कधीही जरी बाहेर झाला माझ्यासाठी तो विनर आहे तिसऱ्या आठवड्यात. आणि मला त्याच्यामध्ये अशी काहीतरी छान गोष्ट दिसली आणि त्यावेळेसपासून ते स्क्रिप्टवर काम करायला सुरू झालं. आणि दहाव्या आठवड्यात माझी स्क्रिप्ट रेडी आहे, अकराव्या आठवड्यात ड्राफ्ट करतोय. म्हणजे हे करता करता ते स्क्रिप्ट लिहित होते सूरजसाठी. मला तुम्हाला सांगायचं आहे की असं नव्हतं की तुम्ही जिंकल्यामुळे झालं. आणि त्यासाठी मला आठवतंय जेव्हा चित्रपट अनाऊन्स करायचा होता आणि दोन्ही जे फायनलिस्ट होते ते स्टेजवरती होते आणि केदारभाऊ म्हणाले की मला मला माहिती नाही कोण जिंकणार आहे, त्याच्या आधी मला अनाऊन्स करू द्या. आणि खरंच त्यानंतर त्यांनी अनाऊन्स केलं. किती, पाच महिने सहा महिने झाले,
ऑक्टोबरमध्ये झालेलं,
कसं करता हो तुम्ही?
एक महिना
म्हणजे माझा वेगळाच प्रवास चालू आहे डिरेक्शनचा. तुमची स्पीड, तुमच्याकडून मला शिकायचं भरपूर आहे. मी येणार आहे पुढच्या चित्रपटात असिस्ट असिस्ट करायला.
पण सूरज, तुमचा खरंच खूप खूप अभिमान आहे मला.
धन्यवाद.
तुम्ही ज्या प्रकारे अं, म्हणजे गेम तर खेळला तो तो भाग वेगळाच, परंतु हा जो प्रवास आहे की स्वतःच्या खांद्यावरती तुम्ही हे जे सगळं प्रवास घेतलेला आहे आणि खूप खूप शुभेच्छा केदार भाऊ. अं, खरंच अं, हिंमत लागते, कमिटमेंट लागते आणि ती पूर्ण करणे. जेव्हा तुम्ही सूरजला शब्द दिला नव्हता पण तुम्ही स्वतःलाच शब्द दिला होता, ती कमिटमेंट तुम्ही आज पूर्ण केली. तुम्हाला जिओ स्टुडिओजला आणि मला वाटतं की सूरजवर कित्येक लोक महाराष्ट्रात प्रेम करतात, त्यांनी खरंच थिएटरमध्ये जाऊन जसं तुम्ही सूरजला सपोर्ट केलं बिग बॉस टी व्हीवरती शोमध्ये, तसंच मला वाटतं की सूरजचा हा प्रवास अतिशय महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाने ज्या ज्या लोकांनी वोट केलं भरभरून त्यांनी नक्कीच तिकीट काढून हा प्रवास सूरजचा पाहावा, आ, एवढीच मी अपेक्षा करतो आणि विनंतीही करतो.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.